आजच्या भागात आपण पाहणार आहोत एक देखणे, रंगीबेरंगी आणि चपळ फुलपाखरू Common Jay, मराठीत याला शेवाळी म्हणतात. या फुलपाखराचा पंखांचा विस्तार साधारण 70 ते 80 मिलीमीटर इतका असतो. पंखांवर निळसर हिरव्या रंगाचे ठिपके आणि काळसर कडा दिसतात. उडताना हे ठिपके सूर्यकिरणात चमकून डोळ्यांचे लक्ष वेधून घेतात. पंखाची खालची बाजू मात्र तपकिरी असून त्यावरील ठिपके वरच्या बाजूप्रमाणे पण पांढरट असतात. Common Jay फुलपाखरू हे पॅप्लिओनिडी कुळातील आहे. ही प्रजाती भारतात सर्वत्र दिसते, पण विशेषतः हिमालय, ईशान्य भारत, पश्चिम घाट आणि मध्य भारतातील जंगले या भागांमध्ये त्यांचा वावर जास्त आहे. या फुलपाखरांची खासियत म्हणजे हे खूप चंचल असतात आणि फुलावर किंवा जमिनीवर बसलेले असताना सुद्धा पंख फडफडतच ठेवतात. खूप मोठ्या संख्येने एकत्रित जमा होतात. त्यांच्या वेगवान आणि चमचमत्या उडण्यामुळे त्यांना कॅमेऱ्यात टिपणंही अवघड असतं. आता आणखी एक रोचक गोष्ट, Common Jay या नावातलं जे थेट आपल्या Blue Jay म्हणजेच Indian Roller या पक्ष्याशी जोडलेलं आहे. Indian Roller उडताना त्याच्या पंखांवरून झळकणारा निळसर हिरवा रंग पाहिला की आपण थक्क होतो. अगदी तसाच चमचमता निळा हिरवा रंग शेवाळी फुलपाखराच्या पंखांवरही झळकतो. म्हणूनच या फुलपाखराला Common Jay असं नाव मिळालं आहे. निसर्गाच्या या रंगीबेरंगी दुनियेत शेवाळी फुलपाखरू म्हणजे एक चमचमता तुरा आहे. त्यांच्या थव्याने उडणाऱ्या झुंडी पाहणं हा खरोखरच एक अद्भुत अनुभव असतो.